आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. राज्यात विदर्भ, मराठवाड्यात अवकाळी पावसाने तडाखा दिला आहे. गेल्या 2 दिवसांपासून वादळी वारे, गारपीट आणि पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. सर्वाधिक फटका विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना बसला आहे. दरम्यान पुढील काही दिवस राज्यावर अवकाळी पावसाचे ढग आहेत. मार्च महिन्याच्या 1 आणि 2 तारखेला अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा आणि नागपूर शहराला पावसाचा अलर्ट देण्यात आला असून मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या अंदाजानुसार एक पश्चिमी विक्षोभ पश्चिमेकडून हळूहळू पूर्वेकडे सरकत आहे. हा पश्चिमी विक्षोभ 57 डिग्री पूर्व रेखांश व 30 डिग्री उत्तर अक्षांशवर आहे. एक द्रोणिका रेषा ईशान्य अरबी समुद्रापासून पूर्व राजस्थानपर्यंत आहे. अजून एक द्रोणिका रेषा दक्षिण कर्नाटकापासून मध्य महाराष्ट्रापर्यंत आहे. एक नवीन पश्चिमी विक्षोभ 1 मार्च नंतर वायव्य भारताला प्रभावित करणार आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरावरून येणारे साऊथ ईस्टर्ली व साऊथ ईस्टर्ली प्रति चक्रीय वारे आर्द्रता घेऊन येत आहेत. त्यामुळे कोकण, गोवा वगळता राज्याच्या उर्वरित भागात वाऱ्यांची परस्पर क्रिया होण्याचा अंदाज आहे. तसेच 1 मार्च नंतर जसा पश्चिमी विक्षोभ पुढे सरकेल त्यावेळेस पुन्हा कोकण, गोवा वगळता राज्याच्या उर्वरित भागात वाऱ्यांची परस्पर क्रिया होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. आज आणि 1-2 मार्चला विदर्भाच्या अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर जिल्ह्यात मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी व्हिडिओ रिपोर्ट.